धडगाव तालुक्यातील पोस्ट ऑफिस कर्मचाऱ्यांचा गैरकारभार, दीड हजाराहून अधिक आधार कार्ड फेकले उघड्यावर. पोस्टात आलेल्या महत्त्वाचे कागदपत्रे वाटप न करता फेकल्याची धक्कादायक घटना. कागदपत्रे वाटप केल्याचं भासवत नागरिकांच्या नकली सह्या कर्मचाऱ्यांनीच केल्याचा प्रताप. आधार कार्ड, कोर्टाच्या नोटिसा, बँक चेक यांसह इतर महत्त्वाचे कागदपत्र फेकले उघड्यावर. पोस्ट ऑफिस कर्मचाऱ्यांच्या कामचुकारपणा आला समोर. वाटप होत नसल्यानं महत्त्वाची कागदपत्र पोस्ट ऑफिसमध्ये पडून गेल्या अनेक महिन्यांपासून पोस्ट ऑफिसमध्ये गैरप्रकार सुरू असल्याची माहिती. एकीकडे आदिवासी बांधवांना एक आधार कार्ड काढण्यासाठी अनेक किलोमीटरची पायपीट करत तालुका स्तरावर यावं लागत असतं. मात्र पोस्टामार्फत आलेले आधार कार्ड किंवा इतर महत्त्वाचे कागदपत्र वाटप न करता उघड्यावर फेकल्यानं नागरिकांकडून आता संताप व्यक्त करण्यात येतोय. या घटनेनंतर पोस्टाचे अधिकारी आणि कर्मचारी यांनी या विषयावर चुप्पी साधत कुठल्याही प्रकारची प्रतिक्रिया देण्यास नकार दिलाय. Satpuda Express News, Navapur, मुख्य संपादक सुनील गावित.
धडगाव तालुक्यामध्ये बँकचे पासबुक असतील, पॅन कार्ड असतील, आधार कार्ड असतील असे तसेच कोर्टाच्या नोटिसा आहेत त्याच्यामध्ये असे दीड हजारपेक्षा डॉक्यु दीड हजारपेक्षा जास्त डॉक्युमेंट उखरड्यावर फेकून देण्याचा धक्कादायक प्रकार धडगाव तालुक्यात घडून आलेला आहे. जे कर्मचारी आहेत इथले धडगाव तालुक्यातील पोस्ट ऑफिसमधले कर्मचाऱ्यांनी हा धक्कादायक प्रकार केलेला आहे. एक आधार कार्ड काढण्यासाठी धडगाव तालुक्यामधील लोक हे वन वन फिरत असतात, आधार अपडेट करण्यासाठी वन वन फिरत असतात, बँक पासबुकसाठी वन वन फिरत असतात. असे महत्त्वाचे डॉक्युमेंट पोस्टमन यांनी त्यांना घरी जाऊन न देता ते उखरड्यावर फेकून दिल्याचा धक्कादायक प्रकार घडलेला आहे आणि हा प्रकार ज्यांनी केलेला आहे त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली पाहिजे, जेणेकरून या लोकांना न्याय मिळेल.